तर तुम्ही नक्की बनवून बघा. छान झालेले आहे, तर तुम्ही नक्की करून बघा. Sadhana's foody cooking recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. कोथिंबीरची छान टेस्टी क्रिस्पी अशी वडी. तर चला तर मग रेसिपी करायला सुरुवात करूया. 2 वाट्या बेसन घेतलेलं आहे, 1 वाटी बाउलमध्ये आधीच टाकून दिलेलं आहे, ही दुसरी वाटी इथे सांगते. 2 वाट्या याच्यामध्ये बेसन घेतलेलं आहे आणि इथे मीठ घेतलेलं आहे चवीनुसार. एक बाउल भरून, मोठ्या बाउल भरून कोथिंबीर घेतलेलं आहे. इथं आलं लसूण पेस्ट आणि हिरव्या मिरचीची पेस्ट. इथे 1 चम्मच मी सोप घेतलेली आहे, अर्धा चम्मच ओवा घेतलेला आहे आणि तीळ घेतलेले आहेत. इथे मी घेतलेलं आहे 1/4 वाटी तांदळाचं पीठ आणि इथे घेतलेला आहे मसाला, तर तो आपल्या टेस्टनुसार ॲड करूया. चला पाणी घालून बेसनाचं बॅटर मिक्स करून घेऊया. छान गुठळ्या नाही राहिल्या पाहिजे याच्यामध्ये टाकून घेऊ तांदळाचं 1/4 वाटी जे पीठ घेतलेलं आहे ते आणि छान मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकाल आपलं मिश्रण किती पातळ होतं. तांदळाचं पीठ टाकल्याबरोबरच लगेच घट्ट झालेलं आहे. तर अजून आपल्याला याच्यामध्ये पाणी लागेल, थोडं थोडं करून परत पाणी टाकूया आणि मिश्रण छान मिक्स करून घेऊया. तांदळाचं पीठ मिक्स झालेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये ॲड करूया तीळ, सोप आणि ओवा. याच्यामध्ये चुटकीभर थोडा सोडा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये टाकायचा आहे हिरवी मिरची. हिरवी मिरची बारीक करून घेतलेली 1 चम्मच आणि आलं लसूणची पेस्ट 1 चम्मच. आपण मीठ घालून घेऊ. 1.5 चम्मच मीठ घालून घेतलेला आहे मी. याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे धनिया पावडर अर्धा चम्मच, हळद अर्धा चम्मच, लाल तिखट. चला तर मग आपण हे सर्व छान मिक्स करून घेऊया. कोथिंबीर घेतलेले आहे ते सर्व आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचे आहे. थोडं पाणी घालून घेऊ आणि छान मिक्स करून घेऊ. चम्मचने छान मिक्स करून घेऊया. छान मिक्स झालेलं आहे. थोडं मी याच्यामध्ये 1/4 चमचा धने क्रश करून घेतलेले आहेत ते टाकते. आता आपलं सर्व मिश्रण हे रेडी झालेलं आहे. तर घेतलेले आहे, त्याच्यामध्ये स्टँड ठेवलेलं आहे. तर आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे ताटामध्ये तेल लावून. तर मी पाणी गरम करायला ठेवते.
एका साईडला पाणी तोपर्यंत आपण या ताटाला तेल लावून घेऊया. तर मी एक जुडी होती त्याची अर्धी जुडी घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोथिंबीर ॲड करू शकता. ताटामध्ये ओतून घेऊया. वरतून आपल्याला तीळ टाकायचे आहेत. घेऊन पाणी गरम करून घेतलेलं तुम्ही बघू शकाल पाणी आपलं छान गरम झालेलं आहे. आपण ही डिश आणि वाफवून घेऊया. आपण बघूया झालेले आहे का. जर झालं तर चाकू क्लीन निघतो, तर याचा अर्थ आपली डिश झालेली आहे. तर मी ह्याला गार करायला ठेवते, तोपर्यंत आपण वड्या पाडून घेऊया. बघू शकता किती छान आपल्या वड्या छान झालेल्या आहेत. छान आपण वड्या तळायला घेऊया. छान आपण पलटून घेऊया वड्या. खूप टेस्टी लागतात, तुम्ही नक्की ट्राय करा. तेल छान निथरून घ्यायचं म्हणजे ऑइली लागत नाही. चला तर मग आपण सर्व करूया. तर तुम्ही बघू शकाल आपल्या कोथिंबीर वडी छान झालेली आहे, क्रिस्पी आणि यम्मी. तुम्ही टोमॅटो सॉससोबत इतर कुठल्याही चटणीसोबत खाऊ शकता. जी मी कच्ची कैरीची चटणीची रेसिपी केलेली आहे त्याच्यासोबतही तुम्ही खाऊ शकता. खूप छान क्रिस्पी आणि यम्मी झालेल्या आहेत आपल्या कोथिंबीर वड्या. प्लीज तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.